नमस्कार, मी प्रमोदजी सस्ते, संपादक @प्रगतीचळवळ. आज आपण एका अत्यंत संवेदनशील पण आवश्यक विषयावर चर्चा करणार आहोत. मराठा समाजाचा खरा प्रश्न नेमका काय आहे? आरक्षण की त्यामागे दडलेली एक वैचारिक विसंगती? मराठा समाज गेली अनेक वर्षे आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरला. मोर्चे निघाले, बलिदाने झाली, न्यायालयीन लढाया झाल्या. पण आज मी एक वेगळा प्रश्न विचारतो. जर उद्या आरक्षण मिळाले तर मराठा समाजाचे सर्व प्रश्न सुटतील का? शेतीतील अस्थिरता संपेल का? शिक्षणातील गुणवत्तेचा प्रश्न मिटेल का? उद्योग क्षेत्रातील मर्यादित उपस्थिती वाढेल का? जर उत्तर नाही असेल तर आपल्याला प्रश्नाच्या मुळाशी जावे लागेल. भारतीय समाजरचनेत वर्णव्यवस्थेचा प्रभाव दीर्घकाळ राहिला. जन्माधिष्ठित स्थान, सामाजिक प्रतिष्ठा आणि वर्चस्वाची मानसिकता. परंतु भारतीय संविधान काय सांगते? ते सांगते, सर्व नागरिक समान आहेत. जन्मावर नाही तर अधिकारावर समाज उभा राहील. जर आपण व्यवहारात अजूनही जन्माधिष्ठित श्रेष्ठत्व मानत असू आणि दुसरीकडे संविधानिक समानतेची मागणी करत असू, तर ही वैचारिक दुटप्पी भूमिका नाही का? मराठा समाज स्वाभिमानी आहे यात शंका बिलकुल नाही. इतिहासात नेतृत्व केले आहे. परंतु एक गोष्ट स्पष्ट करावी लागेल. स्वाभिमान आणि वर्चस्व यात फरक आहे. स्वाभिमान हा गुणवत्तेवर उभा असतो, वर्चस्व हे जन्माधिष्ठित भावनेवर. आज आपण कोणत्या मार्गावर आहोत?
आरक्षण हा सामाजिक न्यायाचा घटनात्मक उपाय आहे. तो ऐतिहासिक अन्याय दूर करण्यासाठी आहे. परंतु आजच्या जागतिक अर्थव्यवस्थेत स्पर्धा कोणावर आहे? ज्ञानावर, तंत्रज्ञानावर, नवोन्मेषावर की कौशल्यावर? सरकारी नोकरी हा एकमेव विकासाचा मार्ग राहिलेला नाही. जर समाजाने उद्योग, स्टार्टअप, डिजिटल कौशल्य, संशोधन या क्षेत्रात गुंतवणूक केली नाही, तर केवळ आरक्षण पुरेसे ठरणार नाही. आपण संविधान वाचले आहे का? आपल्याला आपल्या अधिकारांची खरी जाणीव आहे का? आपल्याला शासन रचनेची प्रक्रिया माहीत आहे का? आपल्याला शासन रचनेची प्रक्रिया माहीत आहे का? भावनिक घोषणाबाजी सोपी असते, परंतु वैचारिक बांधणी कठीण असते. आजची सर्वात मोठी गरज आहे संविधानिक साक्षरतेची. मराठा समाजाचा मोठा वर्ग शेतीशी जोडलेला आहे. पण शेती एकटी पुरेसे नाही. आपल्याला आवश्यक आहे कृषी प्रक्रिया उद्योग, सहकार क्षेत्राचे आधुनिकीकरण, महिला उद्योजकता, युवक स्टार्टअप, कौशल्य विकास केंद्रे. जर आपण सामूहिक गुंतवणूक आणि दीर्घकालीन नियोजन केले नाही, तर पुढील पिढी स्पर्धेत मागे पडेल. इतिहासाचा अभिमान असावा, पण भविष्य घडवण्यासाठी कर्मप्रधान पुरुषार्थ आवश्यक आहे. दैवावर अवलंबून राहून समाज पुढे जात नाही. ज्ञान, परिश्रम आणि संघटित कृतीने जातो. आजचा युवक डिजिटल युगात वाढतो आहे. त्यांच्याकडे संधी अमर्याद आहेत. पण प्रश्न आहे, आपण त्याला वैचारिक दिशा देतो आहोत का? जात अभिमानापेक्षा कौशल्य अभिमान रुजवला पाहिजे.
इतिहासापेक्षा भविष्याची तयारी केली पाहिजे. संविधान स्वीकारणे म्हणजे केवळ कायदा पाळणे नाही, तर मानसिक परिवर्तन आहे. समता आचरणात आली पाहिजे. बंधुता व्यवहारात आली पाहिजे. न्याय सामाजिक संरचनेत दिसला पाहिजे. जर मराठा समाजाने हा मार्ग स्वीकारला, तर तो केवळ स्वतःच नव्हे, तर संपूर्ण राष्ट्रासाठी दिशादर्शक ठरेल. आज प्रश्न कुणाविरुद्ध नाही. ही लढाई स्वतःच्या मर्यादाविरुद्ध आहे. आरक्षण हा मुद्दा महत्त्वाचा आहे, पण तो अंतिम ध्येय नाही. खरे ध्येय आहे वैचारिक पुनर्जागरण, संविधानिक साक्षरता, आर्थिक स्वावलंबन, गुणवत्ताधिष्ठित स्वाभिमान. आपण जर या विषयावर सहमत असाल, असहमत असाल, पण विचार नक्की करा. कारण समाजाचा भविष्यकाळ घोषणांनी नाही, तर विचारांनी ठरतो. मी प्रमोदजी सस्ते, संपादक, @प्रगतीचळवळ. जय हिंद, जय महाराष्ट्र.